नमस्कार मित्रांनो, मी आहे संदीप आगाव. तर मित्रांनो, आपण प्युअर गावरान कुक्कुटपालनावरती काम करतोय. तर आपण आत्ता दोन दिवसापूर्वी म्हणजे एक तारखेला आपण काय केलं होतं की ओपनिंग ठेवलं होतं या फार्मचं. तर हा फार्म खूप मोठा आहे, जे की आपण अडीच तीन हजार पक्षी इथं सांभाळू शकतो मोठाले, आणि दोन ते पाच हजारामध्ये आपण बारकाले पक्षी सांभाळू शकतो या फार्मला. तर आपण काय केलंय की कसं केलंय, काय केलंय, कसा फार्म केला, कसं स्ट्रक्चर केलं आणि कशा पद्धतीने पाठीमागं आपण बॅनर वगैरे लावून हे फार्म रेडी केला, जेणे की आपण बऱ्याच ठिकाणी प्लॅटफॉर्मला आपण रील सोडली होती, त्या रीलवरती चांगले व्ह्यूज आले आणि चांगल्या पद्धतीने लोकांनी बघितलं. तर आपण हे हा फार्म कसा आहे काय हे थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे, कशा पद्धतीने स्ट्रक्चर केलं हे सांगणार आहे, किती खर्च आला हे पण सांगणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. काही अडचण असेल प्युअर गावरान कुक्कुटपालन करण्याबाबत, पक्षी पाहिजे असेल, माहिती पाहिजे असेल, ट्रेनिंग घ्यायचं असेल तर सगळं तुम्हाला नॉलेज देणार आहे. त्याच्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला यातून कळेल की नवीन ज्यांना करायचंय कमी खर्चात कसं करायचं हे पण कळेल. त्यामुळे तुम्हाला सांगतो कसं कसं आहे. तर आपण काय केलं, तर हे चिरीचे शेवगे झाड लावले होते. हे शेवगे झाड बघा थोडेसे आता हिरवेगार झालेत. त्यानंतर इथं पण बघा हे पण हिरवेगार झाले. त्याच्यानंतर हे टेंट लावलेले, हे टेंटचा आपला फायदा तुम्हाला त्याच्या याच्यामध्ये खाद्य वगैरे टाकायसाठी, खाद्य वगैरे भांडे ठेवण्यासाठी, पाण्याचे भांडे ठेवण्यासाठी होणार आहे. तर हे स्ट्रक्चर खूप मोठं आहे, साईडने जाळी मारलेली आहे. इकडे या. तर हा फोटो इथं फोटो बघू शकता, याचा वाटलं तर झेरॉक्स मारून घ्या, फोटो म्हणजे स्क्रीनशॉट मारा मारा जेणेकरून तुम्हाला काय होईल की त्याची माहिती बरीचशी भेटेल की याच्यावरती काय लिहिलं. पलीकडे जे आहे सगळं लिहिलं ते प्रत्येक व्हिडिओमध्ये येणार आहे. असेच बॅनर भरपूर आहेत, त्याच्यावरती बरीचशी माहिती आहे जी की तुमचं कव्हर करेल. आणि याच्या आतमध्ये पक्षी आहे कसा ठेवलाय काय थोडक्यात दाखवतो. आतमध्ये या. तर हा आपला प्युअर गावरानचा ब्रुडिंग मॅनेजमेंटचा जागा थोडक्यात. तर आतमध्ये तर या ठिकाणी बघू शकता हा दरवाजा आपण केलेला आहे. या दरवाजातून पक्षी काही दिवसांनी मोठा झाल्यानंतर बाहेर सुटतो. त्याच्यानंतर हा पक्षीसाठी आपण काय केलंय की ब्रुडिंग मध्ये आपण हे केलंय, म्हणजे थंड वातावरण होऊ नये आणि गरम वातावरण व्हावा आणि त्यासाठी पॅक बंद जागा जी असते आणि ऊब लागण्यासाठी बल्ब वगैरे ते लावले. तर ही जी मरकुरी आहे त्याच्यामध्ये दोन मरकुरी आहेत, पाचशे पाचशे वॅटच्या म्हणजे हजार वॅट, जेणेकरून पक्षी याच्यामध्ये व्यवस्थित टेम्परेचर मेंटेन होईल. त्याच्यानंतर तुम्हाला दाखवतो तुम्हाला त्याच्यामध्ये बघा हा पक्षी आहे, पूर्ण एकदम फिरून आहे. खाली आपण खाद्य टाकलं होतं, आज जवळजवळ चार ते पाच दिवसाचा पक्षी झालेला आहे आपला. त्याच्यानंतर पुढे त्याच्यामध्ये पण तोच पक्षी आहे जे की आपलं एक मा एक चार पाच दिवस म्हणजे एक हजार पक्षी आहे. त्याच्यानंतर हा जो पक्षी आपला जवळजवळ पाचशे पक्षी आहे, हा पक्षी आपला एक पंधरा दिवसाचा आहे. त्याच्यानंतरचा पुढे आला तर या ठिकाणी बघू शकता यामध्ये आपला दीड ते पाऊन दोन महिन्याचा पक्षी आपल्या याच्यात आपण याच्यामध्ये ठेवला आहे. लाईट वगैरे नाही लावली, याला खाद्याचं नियोजन त्याचं त्याचं हे सगळं. जर कोणाला प्युअर गावरान कुक्कुटपालन करायचं असेल तर खाली नंबर देतो, त्याच्यावर कॉल करा. आणि कोणाला शिकायचं आहे ट्रेनिंग वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आपण इथून पुढे ठेवणार आहे. प्युअर गावरान कुक्कुटपालन का करायचं याच्याबद्दल पण तुम्हाला इथं आल्यानंतर माहिती भेटेल. आणि पर्सनली आपण तुम्हाला भेटणार, माहिती सांगणार. तुम्ही पक्षी घ्या घेऊ नका, काही अडचण नाही, फक्त तुम्ही शिका की कशा पद्धतीने करायचं का कमी खर्चात कसं करायचं हे सगळं आपण इथून पुढे सांगणार आहे तुम्हाला आणि चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण व्यवसाय सुरू करायचा असेल तर जिद्द लागते आणि जिद्द जर असेल तर चांगल्या पद्धतीने करू शकतो. फक्त उभा करताना आपल्याला छोट्यापासून करा आणि उभं राहिल्यानंतर तुम्ही मोठं स्ट्रक्चर करा. म्हणजे सुरू करताना पाचशे पासून करा, हजार पासून करा आणि केल्यानंतर तुम्ही दहा हजारावर जा. तर सुरुवात नक्की करा. ही कन्सेप्ट आहे आपली प्युअर गावरान कुक्कुटपालनाची, त्याच्यामुळे नक्की करा. काही अडचण असेल तर नंबर तो कॉल करा. धन्यवाद.